तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांची पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, 60 ते 65 दिवसामध्ये येणारं पीक आहे तर ते आहे म्हणजे मूग. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी खरीप त्याच्यासोबतच उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला मूग या पिकाची लागवड करताना पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जी काही उन्हाळी मूग आहे किंवा खरीप मूग आहे तर याची लागवडीपासून तर पूर्णपणे काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य लागवडीची वेळ कोणती आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो कोणत्या बियाण्याची आपल्याला तिथं निवड करणं गरजेचं आहे, याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आपल्याला लागवडीची पद्धत कशा पद्धतीनं आपल्याला जे काही मूग पीक आहे तर याची लागवड करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आपल्याला खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य लागवडीची वेळ. मित्रांनो, उन्हाळी हंगामासाठी तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही मूग या पिकाची पेरणी लागवड तिथं करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पाणी असेल तर तुम्ही 15 मार्चपर्यंत सुद्धा मूग या पिकाची लागवड करू शकता, कारण अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्याला हे पीक तिथं आलेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर ती म्हणजे आपल्याला योग्य वाणाची निवड. शेतकरी मित्रांनो, योग्य वाणामध्ये जर तुम्ही विचार केला तर शक्तिवर्धक ब्रँड सीड्स कंपनीचे आपल्याला विराट गोल्ड आणि त्याच्यासोबतच SVM 88 या दोन नावाचे जबरदस्त वाण तिथं पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण विराट गोल्ड या वाणाबद्दल जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, हे जे काही वाण आहे तर ते आपल्याला मोठ्या दाण्याचं तिथं झाड पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, या वाणाचे जे झाड आहे तर ते आपल्याला सरळ वाढलेलं पाहायला मिळतंय आणि अतिशय मजबूत, म्हणजे शेतकरी मित्रांनो मोडणार व त्याच्यासोबत वाकणार सुद्धा नाही. मित्रांनो, एकंदरीत झाडाच्या उंचीचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला 50 ते 65 सेंटीमीटरपर्यंत जी झाडाची उंची आहे तर ती तिथं पाहायला मिळणार आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही ज्या सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, याच्या ज्या शेंगा असणार आहेत तर ते आपल्याला लांब शेंगा तिथं पाहायला मिळतात. बऱ्यापैकी 12 ते 15 दाण्यांपर्यंत आपल्याला एका शेंगामध्ये तिथं जे काही दाणे आहेत तर ते बसलेले तिथं पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, प्रति 1000 दाण्यांच्या वजनाचा आपण जर एकंदरीत विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला 50 ते 55 ग्रॅमपर्यंत 1000 दाण्याचं वजन तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर एकंदरीत आपण विचार केला तर SVM आपल्याला 88 या नावाचं वाण आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, या वाणाचे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय लवकर आपल्याला हे वाण तिथं आलेलं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, जो काही दाण्याचा आकार असणार आहे तर तो आपल्याला मध्यम स्वरूपाचा तिथं पाहायला मिळणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या वाणाची जी काही शेंग असणार आहे तर ते आपल्याला लांब शेंग असलेलं तिथं पाहायला मिळणार. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, याच्या दाण्याच्या रंगाचा जर विचार केला तर भुरकट काळ्या रंगाच्या आपल्याला जे काही SUM 88 या व्हरायटीतून जे काही उत्पन्न निघणार आहे तर त्या दाण्याचा रंग आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 1000 दाण्याचा जर आपण वजनाचा विचार जर केला तर बऱ्यापैकी 29 ते 30 ग्रॅमच्या आसपास 1000 दाण्याचं वजन आपल्याला तिथं पाहायला मिळेल शेतकरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही वाण आपल्याला येलो अँड मोझाईक व्हायरस या व्हायरसवरती आपल्याला जे काही रोग प्रतिकारक शक्ती तिथं दाखवताना पाहायला मिळतात. आणि दोन्ही वाण तुम्ही खरीप आणि त्याच्यासोबतच उन्हाळी या दोन्ही हंगामामध्ये या दोन्ही वाणाची तिथं पेरणी ही करू शकता. मित्रांनो, अतिशय जबरदस्त दोन वाण आपण तिथं खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी जे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्यावरती तुम्ही कॉल करून या वाणासंदर्भात अधिक माहितीसुद्धा तिथं घेऊ शकता. मित्रांनो, पुढच्या मुद्द्याचा जर एकंदरीत आपण विचार केला तर नेमकं आपल्याला तणनाशक कोणतं तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी उगल्यानंतर लेबल क्लेम असलेलं असं कोणतंही तणनाशक तिथं पाहायला मिळत नाही, परंतु तुम्ही तणनाशकाचा जर विचार केला तर शाकेत या तणनाशकाचा तुम्ही तिथं वापर करू शकता, ज्याच्यामध्ये इमॅजिथायपर हा घटक आपल्याला असल्याचं तिथं पाहायला मिळतोय. प्रति एकरासाठी 800 मिली तुम्ही शाकेत या तणनाशकाचा वापर करून पहा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या नियोजनाचा जर विचार केला तर नेमकं आपल्याला खत व्यवस्थापन कशा प्रकारे करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अतिशय कमी कालावधीचं हे पीक असल्यामुळे आपल्याला जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते पेरणी करते वेळेसच तिथं टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून जलदरित्या आपल्या पिकाला लागू होईल. आणि मूग या पिकाला जास्त काही नत्रयुक्त खताचा तिथं गरज पडत नाही. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्ही 10-26-26 या खताचा जर वापर केला प्रति एकरासाठी 75 किलो तरी देखील चालेल. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही जे काही मूग या पिकाची शेती यावर्षी करू शकता. मित्रांनो, 15 मार्चपर्यंत तुम्ही मूग या पिकाची पेरणी करून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज, नाविन्यपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.